पण how they behave, how they behave, cloud stand mind. काय होतं की नाही भगिनी मंडळी पाठीमागे? यामुळे तुम्ही त्या मनाच्या लेअरनुसार काम करतायत. याचा परिणाम फार नकारात्मक होतो आणि पुढे जाऊन याच गोष्टी त्रासाच्या होतात. आज कळत नाही, आज गंमत वाटते. म्हणून आम्हाला लहानपणापासून आई वडील काय शिकवतात? संस्कार शिकवतात. कशासाठी? यासाठीच. असे कोणी असतात का आई वडील, बाळा पहिलीच्या वर्गात पहिल्यांदा चाललाय, आजपासून चोरी करायला सुरुवात कर? No one will teach such things. का? कारण या त्रासाच्या गोष्टी आहेत, त्याचे परिणाम पुढे वाईट होतात. ते कसे होतात ते मी सांगतोय. उदाहरणार्थ obscure fact want to know but hidden by itself. एक दिवस लाईट जाते आणि तो अतुल, रात्र असते आणि तो मोबाईल त्याचा शोधायचा असतो, पण कसा शोधतो? मोबाईलचा लाईट लावूनच मोबाईल शोधतो. कुठे मोबाईल, कुठे मोबाईल, कुठे mobile? Absent mind, obscure mind means what? Thing is there. म्हातारी माणसं चष्मा इथे लावलेले असतात, अख्ख्या जगाला शिव्या देतात, कुठे तो चष्मा? अरे तो डोक्यालाच आहे. It is called obscure. असं घडतं की नाही तुमच्या बाबतीत? किल्ली समोर आहे गाडीची, घरभर शोधताय, किल्ली सापडत नाही. One layer of the mind. आणि सर्वात मस्त तर शेवटचाच आहे layer, obtuse mind. Obtuse mind means what? Interesting. We don't know that we don't know. आम्हाला हेच माहिती नाही की आम्हाला अनेक गोष्टी माहिती नाही. पण पार म्हणजे भजी तळण्यापासून रॉकेट मंगळावर पाठवण्यापर्यंत सगळे विषय आम्हाला माहिती आहेत असं आम्हाला वाटतं. कुठलाही विषय चर्चा करा, हो माहिती आम्हाला, कुठलाही, हो माहिती आम्हाला. अरे अनेक विषय असे आहेत जे तुम्हाला माहिती नाही. दुर्दैवाने ही स्थिती आज योग विषयात आहे. प्रत्येकाला वाटायला लागलं त्याला योग माहिती आहे. दुर्दैवाने यामुळेच योग विषय खड्ड्यात चाललाय. So these are different layers. स्वतःचा विचार करा, कोणत्या लेअरमध्ये काम करतो हे मी सांगत नाही. जर तुम्ही बघितलं, अनेक ग्रंथामध्ये हा विषय मांडलाय. उदाहरणार्थ भगवद्गीता ऐकलं असेल कधीतरी, त्यामध्ये तो सांगतोय, बंधुरात्मा नमस्तस्य येनात्मेवात्मना जिता अनात्मनस्तु शत्रुत्वे वत्वेत आत्मेव शत्रुवत. काय अर्थ आहे? ज्याचा ज्याने मन जिंकलं मन त्याचा मित्र, ज्याने मन जिंकलं नाही मन त्याचा शत्रू. आणि हे मन जर शत्रू असेल तर पुढील जीवनामध्ये हेच मन तुम्हाला त्रास देईल, अनेक प्रकारचे रोग तुम्हाला त्यामुळे होतील. म्हणून थोडक्यात तुम्हाला हे सांगतो, हे जर तुम्हाला कळलं तर तुमचं व्यक्तिमत्व जे तुम्हाला बनवायचं आहे ते इतकं स्थिर आणि स्टेबल व्यक्तिमत्व बनवायचंय त्यासाठी व्यक्तिमत्व एका दिवसात बनत नाही. There are four different levels how to develop the character. तुमचं उत्तम किंवा होलिस्टिक व्यक्तिमत्व जर बनवायचं असेल तर चार गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. जसा विचार कराल तशी कृती होईल, जशी कृती होईल तशी सवय लागेल आणि जशी सवय लागेल तसं व्यक्तिमत्व निर्माण होईल. As you think so you act, action leads to habit and habit forms the character. म्हणून लक्षात ठेवा, व्यक्तिमत्व एका दिवसात बनत नाही, ते बनवण्यासाठी तपश्चर्या करावी लागते. म्हणून as you think so you act, action leads to habit, habit forms the character. म्हणून विचार जसं कराल तशी कृती होईल, कृती जशी होईल तशी सवय लागेल आणि सवय तशी असेल त्याप्रमाणे व्यक्तिमत्व. आणि thinking is the first stage. आणि ही थिंकिंग तुमच्या मनाशी रिलेटेड आहे. जर मन अस्थिर असेल तर विचार अस्थिर होतील, विचार अस्थिर झाले तर कृती अस्थिर होईल, कृती अस्थिर झाली तर सवय चुकीची लागेल आणि सवय चुकीची लागली तर व्यक्तिमत्व खड्ड्यात जाईल. म्हणून लक्षात ठेवा, फक्त फिजिकल किंवा शारीरिक सुदृढता महत्वाची नाहीये. खरी सुदृढता कुठे पाहिजे आज आम्हाला? मानसिक पातळीवर पाहिजे. हे मी म्हणत नाही, अनेक हस्तलिखित जी मला सापडली, प्रत्येक ग्रंथामध्ये हेच सांगण्यात आलेलं आहे. अनेक ग्रंथ मी याबद्दल सांगत नाही, पण तुम्ही वेबसाईटला बघू शकताय, उत्तम प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. पण एक विषय आपला राहिला आणि तो म्हणजे चित्ताचा. जसं मी सांगितलं, प्राचीचं उदाहरण दिलं, मन, अहंकार आणि बुद्धी. कोणत्याही गोष्टीमध्ये you can ask any question. Rohan, Rohan, yes, कुठलाही प्रश्न विचारू शकताय, मी सांगेन त्यामध्ये की बाबा मन आणि अहंकार आणि बुद्धीचा कसा यामध्ये ताळमेळ. उदाहरणार्थ सरांनी तुम्हाला सांगितलं.